सोलापूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्वांना मदत करा. सोलापूर शहरातील एकोणवीस नाल्यांच्या रुंदीकरण व उंचीकरणाच्या नव्याण्णव कोटींच्या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सहकार्याने करावी. त्यामुळे योजना व्यवस्थित राबवली जाऊन नागरिकांना योग्य सोयीसुविधा उपलब्ध होईल. खासदार प्रणिती शिंदे यांची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांच्या प्रश्नावर खासदार प्रणिती शिंदे यांचे मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन. सोलापूर शहर व जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांना अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, अपूर्ण पायाभूत सुविधा व प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे भेडसावत असलेल्या गंभीर समस्यांवर तातडीने उपाययोजना व्हावी, यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन सविस्तर निवेदन सादर केले. निवेदनात खासदार शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील नरखेड व सावळेश्वर महसूल मंडळातील शेतकऱ्यांची हाक ऐकवली. या मंडळामध्ये पासष्ट मिमीपेक्षा कमी पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या व घरांच्या नुकसानीचे पंचनामे झालेले नाहीत. मात्र डिकसळ, मसले चौधरी व कुनेश्वर या गावामध्ये प्रत्यक्षात सत्तर ते पंच्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस पडूनही पंचनामे न झाल्याने शेतकऱ्यांना व नागरिकांना मदत मिळाली नाही. त्यामुळे पासष्ट मिमीपेक्षा कमी पावसाच्या नोंदीची अट शिथिल करून सरसकट पंचनामे करण्याची मागणी खासदार शिंदे यांनी केली. खासदार प्रणिती शिंदे यांनी निवेदनात मांडलेले महत्त्वाचे मुद्दे असे: अतिवृष्टीमुळे ज्यांची घरे पडझड झाली आहेत त्यांचे पंचनामे करून तातडीने मदत द्यावी. ज्या मंडळात पासष्ट मिमीपेक्षा कमी पावसाची नोंद असली तरी प्रत्यक्षात पासष्ट मिमीपेक्षा जास्त पाऊस पडलाय अशा ठिकाणी सरसकट पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. सोलापूर शहरातील स्ट्रॅम स्ट्रॉम ड्रेन लाईन सुधारण्यासाठी विशेष योजना तयार करून निधी द्यावा. अमृत योजनेतील त्रुटीपूर्ण ड्रेनेज लाईनमुळे पाणी साचते ते दुरुस्त करावे. अतिवृष्टीमुळे वाहून गेलेले रस्ते, पूल, बंधारे व बॅरिकेड्स दुरुस्त करून वाहतुकीस सुरक्षित करावे. अक्कलकोट तालुक्यातील शिर्शी, मोट्याळ, संगोगी बुद्रुक गावे स्थलांतरित करून पुनर्वसन करावे. प्रत्येक बंधारा व पुलावर क्रॅश गार्ड बसवण्यात यावा. कुरनूर धरणातून पूर्वसूचना न देता पाणी सोडल्याने गावामध्ये झालेले मोठे नुकसान भरून काढावे. संगोगी बुद्रुक येथील बंधाऱ्याचे मोठे दुरुस्त नुकसान दुरुस्त करावे, कारण तो शेतकऱ्यांच्या दळणवळणासाठी धोकादायक ठरत आहे. शिरशीवाडी तलाव कमकुवत झाल्याने तो कधीही फुटण्याचा धोका असल्याने तातडीने दुरुस्ती करावी. P M G S Y व C M G S Y अंतर्गत निकृष्ट दर्जाची झालेली कामे दुरुस्त करून दोषींवर कार्यवाही करावी. तसेच सोलापूर शहरातल्या दरवर्षी पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या पाणी तुंबण्याच्या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना करावी.
यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालयात भेट घेऊन निवेदन सादर केले. निवेदनात पुढील मुद्दे आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणास सोलापूर महानगरपालिकेशी जोडून मलनिस्सारण वाहिनी सुयोग्य करावी. अस्तित्वात असलेल्या स्ट्रॉम ड्रेन लाईन अद्ययावत कराव्यात. अमृत योजनेतून झालेल्या ड्रेनेज लाईन कार्यान्वित करण्यासाठी दुरुस्ती कराव्यात. शहरातील एकोणवीस प्रमुख नाल्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करण्यासाठी हाती घेतलेला नव्याण्णव कोटींचा प्रकल्प पारदर्शकपणे तडीस न्यावा. स्मार्ट सिटी अंतर्गत सिमेंट रस्त्यावर चुकीच्या पद्धतीने कमी इंचाच्या ड्रेनेज लाईन टाकल्यामुळे निर्माण झालेल्या समस्येचे तातडीने निराकरण करावे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे प्रचंड अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले असून शासनाकडून तातडीने मदत मिळावी. दरम्यान खासदार शिंदे यांनी सोलापूर शहरातील पावसाळ्यातील बिकट परिस्थितीकडेही लक्ष वेधले. केवळ काही तासांचा जोरदार पाऊस झाला तरी शहरातील नाले, ड्रेनेज लाईन व स्ट्राम ड्रेन तुडुंब भरतात. घरामध्ये पाणी शिरते, रस्त्यावर पाणी साचते आणि नागरिकांचे जीवनमान धोक्यात येते. खासदार शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केले की ड्रेनेज लाईन सुधारणा, नाल्यांचे खोलीकरण, रुंदीकरण करावे, अन्यथा सोलापूर शहर विकासाऐवजी समस्यांच्या विळख्यात अडकून राहील, असा इशाराही त्यांनी व्यक्त केला. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे सातलिंग शटगार, अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत साळे, माननीय नगरसेवक प्रवीण निकाळजे, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश अप्पा पवार, संदीप पाटील, कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे, मीडिया प्रमुख तिरुपती परकी पंडला, माननीय नगरसेवक किरणराज घाटगे, मंगळवेढा युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
लागणार आहेत. म्हणून आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे व्हावे, कारण का ती पासष्ट मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात, काही मंडळ घेत नाही, तर ती पास पासष्ट मिलीमीटरची अट पण रद्द झाली पाहिजे, कारण का तिथे जिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात पासष्ट मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून डावलून. तर ही मागणी आहे की ती पासष्ट मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा, सरसकट पंचनामे करा.
हो काका, हा मागं नका थांबू, बघा मागे यायला.
सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच पंधरा दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे, कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याची दोन वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. म्हणून ही मागणी आहे. सोलापूर शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मॅनमेड आपत्ती आहे, कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी कामं, कोट्यावधी रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं, तिथेच नेमकं पाणी तुंबलं आहे आणि लोक तिथे वाहून जात आहेत, लोकांच्या घरात पाणी शिरलं, अतिशय पूर्णपणे सिस्टम कोलॅप्स झाली. आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या चार वर्षात यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही. जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं, म्हणून प्रशासन मनमानी कारभार करत आहे, फक्त टेंडर उचलत आहे, त्याच्यातून पैसे कसे कमवावा त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून सोलापूर शहराची ही अवस्था झालेली आज दिसते. याच्यासाठी पूर्णपणे कारणीभूत प्रशासन आणि जे सत्ताधारीची मिलीभगत आहे हे आहे, त्याच्यामुळे आज सोलापूर शहरात ही अवस्था.
ताई, पण काही आश्वासन देण्यात आलेलं आहे किंवा मंत्र्यांचा दौरा त्या ठिकाणी होणार आहे असं सांगण्यात आलं आहे?
नाही, दौरे होऊन उपयोग काय मला सांगा. दौरे करतात, पाहणी करतात, पण पैसे मिळाले पाहिजेत, नुकसान भरपाई लवकर झाली पाहिजे, सरसकट पंचनामे झाले पाहिजेत. सगळ्यांना त्या ठिकाणी जी कामं प्रलंबित आहेत, जिथे जिथे पैसे गेलेत, अमृत योजना असेल, ड्रेनेजची कामं, ती लवकरात लवकर झाली पाहिजेत. आणि नेमकं नाही तर ऐन इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला बाकीच्या योजना सुचतात, पण शहराचा विकास स्मार्ट सिटी नाही, वाट सिटी झाली सोलापूर.
नक्कीच. ताई, एक राजकीय प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. भारत पाकिस्तान मॅचवरून बरीचशी टीका टिप्पणी सुरू झाली. तुम्ही कसं पाहता या मॅचला आणि हँडशेक मुवमेंट जो होता त्याबद्दल काय वाटतं?
नाही, मुळात मुळात मॅच झालीच नाही पाहिजे होती. एकीकडे आपण युद्धात आहोत, ऑनगोईंग ऑपरेशन सिंदूर म्हणतात, आणि दुसरीकडे पैसे कमवण्यासाठी, टक्केवारीसाठी, ॲडव्हर्टिजमेंटसाठी बी सी सी I तुम्हाला माहिती आहे काय आहे तिथे, आणि ती आपल्या क्रिकेटर्सवर प्रेशर आहे. मला मी मी लिहून देते तुम्हाला की एकही क्रिकेटरला ती मॅच आपल्या खेळायची नव्हती. पहिले तुम्ही मॅच खेळवता आणि मग सांगता हँडशेक करू नका, एवढा ड्रामा. आणि आमचे क्रिकेटर काय तुमच्या हातात कठपुतली आहेत का? तुम्ही मॅच पहिले प्रथम खेळलातच का पाकिस्तानशी?
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आहे. आता निवडणुका लागतील असं बोललं जात आहे आणि त्यामुळे
बघूया आता, जोपर्यंत त्यांच्यासाठी ॲटमॉस्फिअर नीट होत नाही तोपर्यंत निवडणुका लागणार का नाही ही शंका आहे. अजून काहीतरी योजना आणतील, अजून काहीतरी काढतील. चार वर्ष आधी होणाऱ्या निवडणुका अजून झाल्या नाहीत आणि म्हणून महाराष्ट्रात आज ही परिस्थिती तुम्हाला दिसून येते. पूर्ण सिस्टीम कोलॅप्स आहे आणि पूर्ण लोकशाहीची हत्या. किंवा अजून थोडे ई व्ही एम हॅक करतील, अजून थोड्या वोटर याद्यांमध्ये अजून पंचेचाळीस हजार खोटी, मृत, बेपत्ता नावं घालतील आणि मग इलेक्शन.
पण काँग्रेस आक्रमक भूमिका घेईल या सगळ्या
शंभर टक्के तुम्हाला दिसतंय देशभरात दिल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची भूमिका आक्रमक आहे. आम्ही लोकांसोबत ठामपणे उभे आहोत आणि आज काँग्रेस तुम्हाला रस्त्यावर उतरलेली दिसत आहे.
धन्यवाद.